नमस्कार सर्वांना. आपण viksit Maharashtra 2047 हे सर्वे फॉर्म ऑनलाईन कसं भरायचं आहे त्याबद्दल थोडक्यात आपण ते शिकणार आहोत. तर आपल्याला व्हॉट्सअपची एक लिंक आपल्या व्हॉट्सअपला मिळाली असेल तर त्या लिंकवर आपल्याला क्लिक करून जायचं आहे. तर मी इथे व्हॉट्सअप लिंकवर क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की स्टार्ट सर्वे म्हणून इथे एक मेसेज आलेला आहे. ऑटो मेसेज इथे जनरेट होतो. तर स्टार्ट सर्वे हे मेसेजला आपल्याला काय करायचं आहे, याला फॉरवर्ड करायचं आहे, सेंड करायचं आहे. तर मी सिम्पली याला सेंड करतो. आपल्याला ते सेंड करायचं. सेंड केल्यानंतर काही क्षणात आपल्याला एक मेसेज प्राप्त होईल. तुमच्या समोर एक सूचना म्हणून काही पॉईंट येईल. आपल्याला इथे भाषा निवडायचं ते सांगत आहे. तर आपल्याला जे तुम्हाला भाषा निवडायची ते तो आपण निवडू शकता. तर मी मराठी भाषा निवडतो. ठीक आहे. मराठी भाषेवर क्लिक केल्यानंतर काही सेकंदात ते फॉरवर्ड होईल. त्यानंतर परत एकदा एक काही सेकंदात मेसेज प्राप्त होईल. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा एक मेसेज येईल. आपण ज्या जिल्ह्यात राहत असाल, म्हणजे जिल्ह्याचा सर्वे करत असाल, त्या जिल्ह्याचं नाव आपल्याला इथे टाईप करायचं आहे. तर प्रश्न क्रमांक 1 त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात. तर मी इथे छत्रपती संभाजीनगर हे जिल्ह्यामध्ये राहतो, तर मी छत्रपती संभाजीनगर हे जिल्ह्यात टाईप करणार आहे. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर असं टाईप करून इथे सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर परत एक मेसेज तुमच्यासमोर येईल. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, तुमच्या मते खालीलपैकी काय केल्याने तुमचं जीवनात सुधारणा होईल. तर असे एक 6 पॉईंट दिलेले आहेत. 6 पॉईंटपैकी तुम्ही कोणताही पॉईंट इथे निवडू शकता, नाहीतर तुम्ही वरील सर्व असंही टाईप करून सर्व प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. तर मी वरील सर्व असं टाईप करून मेसेज फॉरवर्ड करणार आहे, सेंड करणार आहे. हे केल्यानंतर दुसरा प्रश्न कंप्लीट झाल्यानंतर परत तुम्हाला तिसरा प्रश्न प्राप्त होईल. तिसरा प्रश्न आल्यानंतर तुमच्या मते सार्वजनिक सेवा पुरवण्याच्या बाबतीत खालीलपैकी कशामुळे तुमच्या राहणीमानात सुधारणा होईल. तर या तिसऱ्या प्रश्नाचे काही पॉईंट खाली दिलेले आहे 6पर्यंत, तुम्ही त्याच्यातून निवडू शकता, नाहीतर वरील सर्व असंही तुम्ही टाईप करू शकता. तर मी वरील सर्व असा टाईप करून परत मेसेज सेंड करणार आहे. त्यानंतर परत एक मेसेज प्राप्त होईल. बघा, त्यानंतर चौथा प्रश्न माझ्यासमोर आलेला आहे. तर तुमच्या मते तुमच्यासाठी चांगले आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी काय करता येईल, या प्रकारे मेसेज आलेला आहे. चौथा प्रश्न आलेला आहे. तर 6 पॉईंट त्याचे पण दिलेले आहे. तर 6 पॉईंटपैकी तुम्ही कोणताही पॉईंट इथे निवडू शकता, नाहीतर तुम्ही वरील सर्व असंही लिहून मेसेज देऊ शकता. तर मी वरील सर्व असं टाईप करून सेंड करणार आहे. सेंड केल्यानंतर परत मला पाचवा प्रश्न माझ्यासमोर प्राप्त होईल. तर त्याचप्रमाणे बघा, काही क्षणातच मला पाचवा प्रश्न प्राप्त झालेला आहे. तुमच्या मते राज्यातील शिक्षणाची गुणवत्ता कशी सुधारता येईल? तर या प्रकारे प्रश्न आलेला आहे. तर त्या प्रश्नाचे 5-6 पॉईंट इथे दिलेले आहेत. त्यापैकी एक कोणताही पॉईंट आपण निवड करू शकता. ठीक आहे, नाहीतर आपण वरील सर्व असंही टाईप करून उत्तर देऊ शकता. तर मी वरील सर्व, ठीक आहे, वरील सर्व टाईप करून मेसेज सेंड केल्यावर परत मला सहावा प्रश्न विचारला जाईल. काही क्षणातच एक मेसेज मला प्राप्त होईल. तर सहावा प्रश्न बघा, आपल्यासमोर सहावा प्रश्न आलेला आहे. सहावा प्रश्न, तुमच्या मते तुमच्यासाठी रोजगार आणि उपजीविकेचा चांगल्या संधी कशामुळे निर्माण होईल? तर खालील 6 पॉईंट दिलेले आहेत, 6 मुद्दे दिलेले आहेत. त्यापैकी एक कोणताही मुद्दा आपण निवड करू शकता, नाहीतर आपण वरील सर्व असंही टाईप करून प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. वरील सर्व या प्रकारे आमच्या उपजीविकेत आणि रोजगारमध्ये चांगल्या संधी निर्माण होईल. मी वरील सगळे पॉईंटला वरील सर्व असं म्हटलेलं आहे आणि मी ते सेंड करणार आहे. मी सेंड केल्यानंतर परत सातवा प्रश्न माझ्यासमोर येईल. तर बघा, सातवा प्रश्न हे महत्त्वाचा आहे, कारण की सातव्या प्रश्नामध्ये तुम्हाला स्वतःहून तुमचे अभिप्राय तिथे मांडायचं आहे. तुमचं जे काही 2047पर्यंत 10 वर्षात आपल्याला जे viksit Maharashtra करायचं आहे त्याबद्दल तुम्ही तुमचं मनात जे प्रश्न असतील ते तुम्ही ते टाईप करून पाठवू शकता. तरी शेवटचा प्रश्न राहणार आहे, तर ते योग्यप्रमाणे आपल्याला उत्तर टाईप करून टाकायचं. तर मी काही पॉईंट माझ्या मनाने तयार केलेले आहेत, ते मी ते टाईप करणार आहोत. तर टाईप केल्यानंतर तुम्हाला शेवटचा प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर मी इथे काही पॉईंट इथे लिहिलेले आहे आणि पॉईंट लिहिल्यानंतर मी इथे थोडक्यात माझ्या मनात जे प्रश्न होते ते मी इथे टाईप करून इथे शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला शेवटचं उत्तर द्यायचं आहे आणि थोडं वाट बघायची आहे. तर तुम्हाला शेवटचं उत्तर दिल्यानंतर तुमच्या मौल्यवान अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद असा एक मेसेज येईल. असा मेसेज आल्यानंतरच तुमचं सर्वे कंप्लीट होणार आहे. तर याच प्रकारे अशाच प्रकारे तुम्हाला सर्वे करायचा आहे. प्रत्येकाला हे लिंक शेअर करायची आहे, सर्वांकडून सर्वे करून घ्यायचं आहे. आपणही करायचं आहे, आपल्या मित्रांना आणि इतर सर्वांना आपल्या स्टेटसवर लावून प्रत्येकाला याची सूचना द्यायची आहे आणि सर्वे कंप्लीट करून घ्यायचा आहे. धन्यवाद.